आज आपण गाजराच्या घाऱ्या बघणार आहोत. हे गाजर किसून गुळात शिजवून घेतलेलं आहे. गुळ आपल्या आवडीनुसार गोडी म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीचं गोड पाहिजे त्या पद्धतीनुसार गुळ घालायचा आहे. असं काही प्रमाण वगैरे नाही यायला, पण अगदी पण भरपूर घालू नका. आणि छान शिजवून घ्या. त्यातलं पाणी पूर्ण आटवून घेतले हे आणि असं आता घट्ट झालेलं आहे. आणि आता ह्याच्यात जितकी बसेल तितकी कणिक घालणार आहे मी. हे गव्हाचं पीठ आहे, जेवढं त्यात बसेल तसं हळूहळू घालत जाणार आहे, एकदम काही घालणार नाही. आता थोडं अंदाजे घालायला लागलं, जेवढं ते पीठ हे आहे तेवढं घेतले, मी लागलं तर आणि घालणार. आणि आता याच्यावरती त्याच्यामध्ये कसं आहे, मऊ एकदम घाऱ्या होण्यासाठी तेल घालायचं थोडं, गारच तेल आहे, गरम वगैरे काही नाही आहे. मऊ होण्यासाठी दोन पळ्या घातलेल्या आहे मी. हे दोन वाट्या म्हणजे आता किलोवर सांगते, एक किलो गाजर आहे ती, एक किलो गाजरं त्यात गूळ आणि एक किलो गाजरांना किसून म्हणजे तेवढंसं झाले ते, त्यांना हे दोन पळ्या घातलेले आहेत तेल. आता हे छान मळून घेणार. ह्याच्यात पीठ जास्त बसतंय, जेवढं बसतं तेवढं पीठ घालायचंय. तर हे जेवढा कुंडा बाऊल काढलाय, म्हणजे कुंडा म्हणते मी त्याला, बाऊल काढलाय तेवढं पीठ बसलं ह्याच्यात, तर सगळं पीठ लागणारच आहे. होय, गावात हे रेकॉर्ड झालं ह्याच्यात.
कसं यायचं कसं सांग?
हो, कसं आलंय चोरपोल आणि चालू आहे तिथं व्हिडिओ.
काय?
छान मळून घेऊयात. हे बघा, हे सपलेलं आहे, अजून त्यात लागते पीठ, एवढं बसणारच आहे. माझा अंदाज होता तो बरोबरच ठरलाय. छान आता घट्ट मळून घ्यायचंय. याला पाणी वगैरे काय घालायचं नाही हे मळताना. तर ह्या मिश्रणातच ह्या मळायचे, मळून तास दीड तास ठेवून टाकायचं. आता म्हणजे माझं दोन अडीच तास राहणार आहे, कारण की संध्याकाळचं जेवण वगैरे झाल्यानंतर निवांत करणार आहे मी घाऱ्या. आमचे पोरं गाजर कशी पण खातात, जे काय त्यांना वेगळं स्पेशल गाजराचं करून द्यावं लागतं असं काही नाही. गाजरची कोशिंबीर, गाजराचा हलवा, नुसती कच्ची गाजरं जेवणाबरोबर सलाड म्हणून, त्यामुळे काही स्पेशल हेच करून घालावं असं काही प्रश्न नाही. पण गाजराच्या घाऱ्या ह्या खूपच छान लागतात, कारण की आता घाऱ्याचा दिवस असतात, भोपळ्याच्या घाऱ्या माणसं करतात, पण भोपळे इतके महाग झालेले आहेत की ते आणून करायचं म्हणजे नको वाटायला लागले. मटण स्वस्त, एवढा भोपळा महाग झालाय, त्यामुळे मी काही करत नाही, मला भोपळा मिळत नाही. मध्ये एक दोन वर्ष कोणी कोणी तर दिलेलं होतं भोपळा. तर हे छान घट्ट झालेलं आहे माझं. हे असंच ठेवणार आहे मी. हे बघा, हे हे थोडंसं आहे खाली कोरडं कोरडं, जरासं खरडून घेतो हाताने. हे एक किलो गाजराला जवळजवळ एवढं हे एवढा कुंडा पीठ लागलेलं आहे. म्हणजे जेवढे दोन वाट्या गाजर असतील, दोन वाट्या गूळ, दोन अडीच वाटी कणिक हे कंपल्सरी लागते असा अंदाज घ्यायचा. पण पीठ अगदी काही जास्त घालायचं नाही, बसेल तेवढं घालायचं, कारण की हे काय पाण्यानं मळायचं नसते. तर हे झालं असं म्हणून आमच्या आई सांगायची, कणिक जेवढी मर्दल तेवढा चपाती चांगली होत्या, तेवढी पोळी चांगली होत्या. म्हणून आता हे मर्दत काय बसणार नाही मी, तेवढी ताकद नाही आता. काय करणार आता हे असंच आता ठेवून टाकणार आहे झाकून. हे संध्याकाळी किती नऊ, आता सहा सव्वा सहा झालेले आहे, संध्याकाळी नऊ सव्वा नऊला हे करा करणार आहे.
सर्व गोळे करून घेतलेले आहेत आणि आता हे थापून घेणार. तेल कढईत तापत ठेवलेलं आहे. आता या छान अशा माझ्या घरात तळून तयार आहेत, मस्त झालेले आहेत लुसलुशीत.